नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. गेली सव्वीस वर्ष मी सूत्रसंचालन आणि सभा संयोजनाचं काम करतो. त्याच्याच अनुभवाचा एक हा व्हिडिओ आहे की चांगला सूत्र होते सूत्रसंचालक होण्यासाठी टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आवश्यक गुण कोणते असावे लागतात सूत्रसंचालकासाठी, सुवर्ण नियम हे तुम्हाला पाहायला मिळतील. तसं पाहिलं तर सूत्रसंचालन ही एक महत्वाची प्रयत्नसाध्य कला आहे असं म्हटलं जातं. सूत्रसंचालकामध्ये व्यक्तिमत्व, संवाद कौशल्य, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास या सगळ्यांचा मिलाप असतो. खालील टिप्स जर तुम्ही पाहिल्या तर त्या निश्चितपणे तुम्हाला उपयुक्त ठरतील. पहिली टिप सांगता येईल की तयारी हीच गुरुकिल्ली. कुठलंही सूत्रसंचालन असू द्या, तयारी आवश्यक असते. कार्यक्रमाचा उद्देश, वेळापत्रक, पाहुणे यांची माहिती आधी घेतली पाहिजे. योग्य उच्चार झाला पाहिजे. नावाचं बरोबर उच्चारण करणं आणि वेळापत्रकानुसार क्रम माहिती ठेवा. उद्घाटन असेल, स्वागत असेल, मध्यांतर आणि समारोपासाठी यांची आधी माहिती घ्या आणि त्याची चांगली स्क्रिप्ट ही तयार करा. दुसरी टिप्स आपल्याला सांगता येईल की आवाज आणि उच्चार हे आपलं एक महत्वाचा गुण असतो. स्पष्ट, ठाम, मधुर आणि आत्मविश्वासपूर्ण आवाजात बोललं पाहिजे. प्रत्येक शब्दाचा योग्य उच्चार करा. कधी मंद कधी जोरकस आवाज वापरून श्रोत्यांचं अवधान टिकवा, त्यांचा रस टिकवा. तिसरी टिप्स आपल्याला सांगता येईल की प्रभावी देहबोली, ज्याला आपण बॉडी लँग्वेज म्हणतो. देहबोली आकर्षक असू द्यावी. चेहऱ्यावरती नेहमी हसू ठेवा. मुद्राविनय व अभिनय नैसर्गिक झाला पाहिजे. बोलताना हातवारे नैसर्गिक असावेत, अगदी ओढून ताडून आणू नका आणि संपूर्ण सभागृह, व्यासपीठ याच्याकडे अधूनमधून बोलताना तुम्ही समयोचित कटाक्ष सुद्धा टाकला पाहिजे. चौथी टिप्स आपल्याला सांगता येईल की श्रोत्यांशी संवाद साधणं. मग प्रेक्षक कंटाळले नाहीत ना याकडे लक्ष द्या, कारण ते तुमचे महत्वाचा भाग आहे. लहानशा विनोदांनी, कोट्यांनी किंवा प्रसंगानुरूप उदाहरणांनी वातावरण रंगतदार आणि हलकं फुलकं ठेवा. सूत्रसंचालनाचा प्राण, शान आणि सूत्रसंचालकाच्या विचाराची खाण म्हणजे हजरजबाबीपणा आहे. एखाद्या घडलेल्या घटनेवर, बोललेल्या वाक्यावर उत्स्फूर्तपणे दिलेली प्रतिक्रिया किंवा भाष्य असावं. प्रसंगावधान व समय सूचकता यांचा समन्वय साधला पाहिजे. श्रोत्यांशी नजरेचा संपर्क कायम ठेवला पाहिजे, तर सूत्रसंचालकाला ते फायदेशीर ठरतं.
पाचवा गुण आहे भाषेचा वापर. ओघवती व हृदयाचा ठाव घेणारी भाषा सूत्रसंचालकानं वापरली पाहिजे. शुद्ध भाषा हा सूत्रसंचालकाचा एक अलंकार असतो आणि असा अलंकार सुंच सूत्रसंचालकानं जवळ बाळगावा, म्हणजे त्याचं मूल्य आपोआप काय होतं, वृद्धिंगत होईल. सोपी, त्याचबरोबर सुस्पष्ट आणि प्रभावी भाषा वापरा. वेळ वाया घालवणारे शब्द, शब्दांची पुनरावृत्ती त्या ठिकाणी टाळली पाहिजे. कधी कधी सूत्रसंचालकानं प्रसंगानुरूप मराठी, हिंदी किंवा इंग्रजी भाषा वापरणं योग्य ठरतं, त्यामुळं तुमचं सूत्रसंचालन अधिक उठावदार होतं. सहावी टीप सांगता येईल की वेळेचं नियोजन. सूत्रसंचालक हा कार्यक्रमाचा वेळ पाळणारा टाइम मॅनेजर असतो. सूत्रसंचालक हा कार्यक्रमाला गती देणारा व कार्यक्रम फुलवणारा असतो. सूत्रसंचालन किती करायचं किंवा त्यासाठी किती वेळ घ्यायचा याचं नियोजन असावं लागतं. सूत्रसंचालनाकडे भरपूर लिहून आणलेली कधी कधी माहिती असते. मुळातच कदाचित त्याच्याकडे ती उपजत संपदाही असू शकेल, परंतु अनावश्यक विस्तार करू नका. ठरलेल्या वेळेतच सर्व भाग नीट पार पाडला पाहिजे. थोडक्यात सूत्रसंचालकांमुळं कार्यक्रम वेळेत व्हावा, त्याच्यामुळं दिरंगाई होऊ नये, त्याच्यामुळं कार्यक्रम कंटाळवाणा होऊ नये, याची दक्षता आणि भान हे सूत्रसंचालकानं ठेवलं पाहिजे. सातवा मुद्दा आपल्याला सांगता येईल की आत्मविश्वास ठेवा, घाबरू नका. हे नेहमी लक्षात ठेवा की प्रेक्षक तुमच्याकडून शिकण्यासाठी, ऐकण्यासाठी बसलेले आहेत. चुकलं तर शांतपणे सुधारून पुढे चला. प्रेक्षकांसमोर नेहमी सकारात्मक ऊर्जा ठेवा. आठवा मुद्दा सांगता येईल की संवाद कौशल्य, विनोदबुद्धी, नम्रता, सकारात्मक दृष्टिकोन, कार्यक्रमात वापरल्या गेलेल्या तंत्रज्ञानाची माहिती त्याला असावी आणि तो शीघ्र कवीचा अंश सुद्धा असावा. आकर्षक पोशाख असेल, कलात्मक व सौंदर्यात्मक दृष्टी असणारा असावा, असे अन्य गुणही सूत्रसंचालक असावेत. चला तर सूत्रसंचालनाच्या तयारी करण्यापूर्वी या टिप्स, हे गुण तुम्ही अंगीकारा, त्याच्यावरती मेहनत घ्या आणि उत्तम सूत्रसंचालक व्हा. धन्यवाद.